इथे बघा, हळद कुंकू, अक्षदा, चंदन पावडर हे मी भरून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये हळद कुंकू आहे. फुलवाती तुपामध्ये भिजवून ठेवल्या. अचानक कोणी घरी आलं तर हळद कुंकवाचा करंडा आपण तयार ठेवला पाहिजे. डबीत काय ठेवलेलं? वाती तेलामध्ये भिजवून ठेवल्या. श्रावण सुरू झाला की आपले उपवास, व्रत वैकल्य, सणवार चालू होतात. देवघरासंबंधित छोटीशी ही पूर्वतयारी मी करून ठेवली. सणवार सुरू होण्याअगोदरच जर आपण ही छोटीशी तयारी करून ठेवली तर ऐनवेळेस आपली धावपळ होत नाही. घरच्या घरी कुंकू कसं तयार करायचं याचा व्हिडिओ, तसंच वाती फुलवाती कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. प्ले.